कारागृह कारवाई. झाडे लावा. हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. झाडे लावा. झाडे लावा. झाडे लावा. हरित बीड अभियानला हरताळ फासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई. मध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते हरित महाराष्ट्राच्या धर्तीवर हरित बीड अभियान राबवलं गेलं. तेव्हा एका दिवसामध्ये तब्बल 30 लाख झाडे लावली म्हणून इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदलं गेलं. जिल्हाधिकाऱ्यांचा सत्कारही झाला. या अभियानाअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये झाडे लावणं यासाठी जाहिरात आणि लाखो रुपये शासनाने खर्च केला. मात्र बीडमध्ये पाहिलं आपण तर बीड जिल्हा कारागृहाच्या शासकीय कार्यालयामध्ये जे 40-50 वर्षापूर्वी जी जुने झाडं आहेत ती विनापरवाना तोडण्यात आली. दुसरी गोष्ट म्हणजे एखादी शासकीय मालमत्ता जर असेल, तिला विक्री करायची असेल, ती शासकीय रितसर जी पद्धत असते ती न वापरता खाजगी वाहनात करण्यात आली. एकंदरीत हा प्रकार बीड जिल्ह्यातील पर्यावरणप्रेमी आणि वृक्षप्रेमींनी या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे. आमची अशी मागणी आहे की हरित हरताळ फासणाऱ्या हे जिल्हा कारागृह अधीक्षक जे आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, प्रशासकीय आणि दंडात्मक कारवाई व्हायला पाहिजे. आज या ठिकाणी कारागृह विभागाचे विशेष महानिरीक्षक आलेले आहेत. ते आता अहवाल काय देतात. आमची अशी मागणी आहे की त्यांनी कठोर कारवाई पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संदेश दिला पाहिजे की झाडे तोडण्या प्रकरणी जो कोणी हायगाई करेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. जर IG यांनी अहवालमध्ये कठोर कारवाई जर नाहीच केली तर भविष्य काळामध्ये आम्ही सर्व पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी रस्त्यावरून तीव्र आंदोलन करू.
मध्ये वृक्षांचं प्रमाण एकंदर भूभागाच्या प्रमाणात आपण जर विचार केलं तर ते केवळ 2.5% आहे. ते असायला हवं 30%, 30 ते 33%. म्हणजे जवळपास 15 ते 16 पट ऑलरेडी आपल्याकडे वृक्ष कमी आहेत. आणि अशी परिस्थिती असताना अगदी शासन आणि प्रशासन पातळीवर वेगवेगळ्या अभियानाअंतर्गत हे फक्त इव्हेंट करून शो करतायत, जनतेची फसवणूक करतायत आणि जनतेचा जो काही कोष आहे, अर्थकोष आहे, त्याची लुबाडणूक केली जाते. आज मात्र इथं वेगळीच घटना घडलेली आहे. कारागृह अधीक्षकाने एवढे मोठमोठे वृक्ष जे तोडायची अजिबात गरज नाहीये, ती वृक्षतोड विनापरवाना बेकायदेशीररित्या केलेली आहे. त्यांचा मी बीड जिल्हा किसान सेवेचा अध्यक्ष या नात्याने निषेध करतो. आमचे स्नेही डॉक्टर गणेश ढवळे हे सातत्याने सामाजिक प्रश्न आणि समस्या घेऊन अगदी कल्पक असं आंदोलन उभा करत असतात. त्या आंदोलनाला बीड शहर बचाव मंचचा मार्गदर्शक म्हणून देखील आम्ही सपोर्ट करतो. थांबतो. Thank you.
जाईल.
आज या जेल बीडच्या कारागृह येथे आंदोलन करण्यात येते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या माध्यमाने. तर त्या आंदोलनाचा उद्देश असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये पाठीमागे माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्र उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते 30 लक्ष झाडं लावण्यात आली आणि तो गिनीज बुकमध्ये रेकॉर्डमध्ये नाव करण्यात आलं. परंतु ज्या शासकीय कारागृहामध्ये 50-60 वर्षापूर्वीची जी झाडं लावलेली आहेत ती अचानक बिना परमिशनचे कारागृह अधीक्षकांनी तोडण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून आज येथे आंदोलन होत आहे. या आंदोलनाला आम आदमी पार्टी पाठिंबा देत आहे. जर या आंदोलनाच्या याच्यावर कारवाई झाली नाही, दोषींवरती कारवाई झाली नाही, तर येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी व हे सर्व वृक्षप्रेमी आणि आंदोलनकारी मोठं जन आंदोलन उभा करू, असा आम्ही डॉक्टर गणेश ढवळे यांना शब्द देतो.
पाठीमागे आपल्या बीडमध्ये इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये बीड जिल्ह्याची नोंद हरित बीड म्हणून करण्यात आली, परंतु प्रत्यक्षामध्ये बीड हरित आहे का याचा शोध घ्यायचा असेल तर बालाघाटाच्या डोंगरावरती या सगळ्या मंत्र्यांना आणि पुढाऱ्यांना फिरवलं पाहिजे, तेव्हा कळेल की आपण किती दुष्काळग्रस्त आणि आवर्षण भागामध्ये आहोत. सगळ्या इव्हेंट जे होतात त्या शहरामध्ये होतात, कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये झाडं लावली जातात आणि झाडं लावल्यानंतर महिनाभरानंतर गेल्यानंतर त्या ठिकाणी खड्डे सोडले तर झाडं दिसत नाहीत. त्या झाडांच्या संरक्षणासाठी या पुढाऱ्यांजवळ, त्यांच्या कार्यकर्त्याजवळ आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांजवळ पैसा नाही. फक्त पावसाळा पडल्यानंतर कुत्र्याच्या छत्र्यासारखे हे झाडे लावणारे जन्मतात आणि त्यानंतर जिथं अडचण होईल तिथलं एक झाड असो, 10 झाडं असो, 100 झाडं असो, या कारागृहाच्या आवारातील जशी झाडांची कत्तल झाली तशी रस्त्यावरच्या झाडाची कत्तल होते, प्रशासकीय इमारतीच्या कार्यालयाच्या आसपासच्या झाडांची कत्तल होते. त्यावेळेस मात्र या अधिकाऱ्यांना आणि पुढाऱ्यांना आपण वृक्षप्रेमी आहोत की नाही याचा दाखला त्यावेळेस आठवत नाही, आपण पर्यावरणासाठी काय केलं पाहिजे हे आठवत नाही. हे फक्त लोकांना दाखवण्यासाठी आणि आम्ही कसे पर्यावरण प्रेमी आहोत याच्यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत. भविष्यामध्ये अशी वेळ येईल की सध्या तापमान तर वाढतंयच, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्याची जाणीव होते की ग्लोबल वॉर्मिंगचा फार मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळे आपली जमिनीची सुपीकता कमी होत आहे, अन्नधान्याचे प्रश्न निर्माण होत आहेत. अनेक खेडेगाव बीड जिल्ह्यामधले असे आहेत की जर ते सलग 3 महिने पाणी विकत पित आहेत, त्या लोकांवरती हे आर्थिक संकट आहे, नुसतं पर्यावरणाचं संकट नाही, तर या माध्यमातून लोक आर्थिक संकटामध्ये जात आहेत, या माध्यमातून लोक दारिद्र्यामध्ये लोटले जात आहेत. हे मात्र या राज्यकर्त्याला दिसत नाही आणि हे राज्यकर्ते लोकांचे सर्वसामान्यांचे जे खरे प्रश्न आहेत त्याकडे बगल देऊन फक्त देखावा करीत आहेत, हे अत्यंत निंदनीय आहे. आणि आज या माध्यमातून या कारागृहाच्या आवारातील जी वृक्षतोड झाली त्या घटनेचा आम्ही सर्व वृक्षप्रेमी, बीड जिल्ह्यातील वृक्षप्रेमी म्हणून आम्ही सगळेजण निषेध करतो. संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई झालीच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, माननीय पालकमंत्र्यांनी आपण खरे वागतोय की खोटे वागतोय याचा आत्मबोध स्वतः केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आणि ढवळे सरांच्या या आंदोलनाला आम्ही सर्वजण पाठीशी आहोत, पाठिंबा देत आहोत. एवढं बोलतो, थांबतो.